Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
सरांचं म्हणजे वल्लभ शेळके सरांचं फार मोठं कौतुक करू असं वाटते. मला म्हणाले का चार अवॉर्ड तुम्हाला आणि एक एक असं असं करता करता त्यांनी मला आतापर्यंत सगळी अवॉर्ड माझ्या हस्ते देऊन टाकली. सर, तुमचं अभिनंदन, सर्व विजेत्यांचं अभिनंदन. मला एक तुम्हाला पुण्यात मला सांगण्यात आलं की पुण्यामध्ये एक कार्यक्रम आहे, त्याचा तुम्ही शपथ स्वीकार, त्याचा तुम्ही घ्यायचा स्वीकार. तर मला वाटलं माझं घर आहे, पण मी म्हटलं पुण्याला येईन आणि जाईन. मला कळलं का त्यात नसून ते पुण्या अडीच तासाच्या नंतर जुन्नर घेत आहे, तर नाही येणार. पण मला कळलं समर्थ इन्स्टिट्यूट आहे, एक इन्स्टिट्यूट आणि एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या संदर्भात मला खूप फार मोठा आदर आहे आणि मी एज्युकेशनला प्राधान्य देत आहे आणि म्हणून मी ठरवलं आहे. म्हणून मित्रांनो, हे तर खरंच खूप आहे, कारण मी तुम्हाला ठाऊकच आहे, लहानपणापासून चित्रपटात करत आलो, पण माझ्या आई वडिलांनी एक मोठी काळजी घेतली तर त्यांनी हे पाहिलं की माझी शाळा एकही बुडली नाही पाहिजे. आणि म्हणून त्या काळात म्हणजे जेव्हा मी चित्रपटात लहानपणी बाल कलाकार म्हणून काम करत होतो त्या काळामध्ये म्हणजे nineteen sixty sixties sixty five onwards, मी आता माझा एज आता सेव्हन्टी आहे, सत्तर, can you believe I seventy years old. <laughs> पण त्या काळात मोठमोठे चित्रपट केले मी आणि मोठमोठ्या ऍक्टर्स बरोबर कामं केलं, म्हणजे डायरेक्टर सुद्धा फार मोठे मोठे होते. पहिला माझा चित्रपट छोटा जवान, ह्याच्यामध्ये सुलोचना दिदी होत्या, सुलोचना, धुमाळ हे सगळे कलावंत होते, जयराज. नंतर माझा हिंदी चित्रपट पहिला छोटा भाई, त्याच्यामध्ये नूतन, ललिता पवार, रेहमान अशी मोठी मोठी कलावंत, डिरेक्टेड बाय के पी आत्मा, त्यावेळेचा फार मोठा दिग्दर्शक. त्यानंतर माझा सर्वात गाजलेला हिंदी चित्रपट म्हणजे राजा और रंक. त्या चित्रपटामध्ये माझ्याबरोबर संजीव कुमार, तेव्हा संजीव कुमार नवीन होता, स्ट्रगलर होता, संजीव कुमार, अजित, निरुपा रॉय अशी मोठमोठी कलावंत होती आणि एल व्ही प्रसाद डायरेक्टर. एवढे सगळे लोक असून सुद्धा माझ्या आई वडिलांची कंडिशन असायची का आमचा मुलगा फक्त मे महिन्याच्या सुट्टीत आणि डिसेंबर महिन्याच्या सुट्टीत अवेलेबल आहे, बाकी नाही. हे असेल तर या, नाही तर नाही. आणि म्हणूनच मी शिक्षण पूर्ण करू शकलो. बी एस सी केलं मी विथ मायक्रोबायोलॉजी. पण लहानपणापासून चित्रपटसृष्टीत असल्यामुळे आणि माझे आई वडील सुद्धा थिएटरशी संबंधित असल्यामुळे माझी सुद्धा एक कलाकार म्हणून ओढ होती, ऍक्टर व्हायची एक इच्छा होती.
आणि असं म्हणतात की चित्रपटसृष्टीतलं तुम्ही जर पाणी प्यालात तर दुसरं कुठचंच पाणी गोड लागत नाही. आणि म्हणून मला इथे यायची इच्छा होती, पण काही केलं जम बसेना. लहानपणी खूप कौतुक झालं, कारण लहान असताना आपण थोडं तरी चांगलं काही केलं तर आपलं खूप कौतुक होतं. पण मोठेपणी जेव्हा आपण त्या समुद्रात उडी मारतो तेव्हा मात्र ती फार कठीण गोष्ट असते. आणि म्हणून त्यावेळेला जेव्हा मी स्ट्रगल करत होतो, मला काहीच म्हणजे सक्सेस मिळत नव्हता, यश मिळत नव्हतं, तेव्हा मला असं वाटलं का why not, मी मला असं वाटतंय का मला यश मिळत नाहीये कारण मला एक योग्य दिग्दर्शक मिळत नाहीये, तर why not मी स्वतः दिग्दर्शक केलं. तर मला जर मी स्वतः दिग्दर्शक झालो आणि मला स्वतःला न्याय दिला तरच मला यश मिळेल. आणि त्या पद्धतीने मी प्रयत्न सुरू केले आणि माझ्या डोक्यात एक कल्पना आली. प्यार किए जा हा एक चित्रपट मी लहानपणी पाहिला होता, हिंदीमधला तुफान गाजलेला चित्रपट. त्याचे रिमेक राईट्स मी घेतले श्रीधरकडून. श्रीधर नावाचे दिग्दर्शक होते साऊथचे, त्यांच्याकडून ते राईट्स घेतले आणि मी धूमधडाका हा चित्रपट करायचं ठरवलं. धूमधडाका. आणि धूमधडाकामध्ये मला ज्या रोलसाठी, ज्या रोल त्यावेळेला मेहमूदनी केला होता त्या रोलसाठी मला एक कलावंत हवा होता आणि तो कलावंत मला सापडला, म्हणजेच लक्ष्मीकांत बेर्डे. आणि तेव्हापासून लक्ष्याची आणि माझी मैत्री सुरू झाली. इतकी घट्ट मैत्री झाली की तुम्हाला सांगतो, त्याचा आमचा एक मैत्रीचा किस्सा आहे की तो मोठा, नंतर माझा चित्रपट धूमधडाका रिलीज झाला, धूमधडाका सुपर डुपर हिट झाला, त्यानंतर दे दणादण हिट झाला, थरथराट हिट झाला आणि लक्ष्मीकांत बेर्डेला हिंदीमध्ये ऑफर आली आणि राजेश्री प्रोडक्शन्सच्या मैंने प्यार किया सूरज बडजात्या दिग्दर्शित चित्रपटामध्ये त्याला एक फार मोठा रोल मिळाला आणि त्याचं शूटिंग अमुक तारखेला सुरू होणार होतं. आणि त्याच दरम्यान माझं शूटिंग चालू होतं धडाकेबाजचं. आणि मला लक्ष येऊन म्हणाला का महेश, मला एक फार मोठा ब्रेक मिळालेला आहे आणि सव्वीस तारखेपासून, म्हणजे त्या मार्चच्या सव्वीस तारखेपासून त्यांना मी तिकडे हवा आहे, तर मी जाऊ शकतो का? तर मी त्याला म्हटलं सव्वीसच्या ऐवजी तू अठ्ठावीस कर, कारण दोन दिवस मला जरा लागतील. तर त्यांनी तिकडे कळवलं आणि त्यांनी तिथं मान्य केलं. आता अठ्ठावीस तारखेला लक्षाला सोडणं हे मला अगदी योग्य माझं कर्तव्य होतं, कारण त्याला एक फार मोठा ब्रेक होता. आणि आमचं शूटिंग चाललं होतं, आउटडोअर होतं शूटिंग, आणि त्याच वेळेला नेमका पाऊस सुरू झाला आणि आमचं शूटिंग थांबलं, पॉवर पण गेली. आता काय करायचं? आणि शूटिंग एक दिवस थांबलं, दोन दिवस थांबलं. आता मला कळले ना तर ह्याला मी अठ्ठावीस तारखेला सोडू शकेन की नाही. आणि मी खूप प्रचंड प्रेशरमध्ये आलो होतो. तेव्हा लक्ष माझ्याकडे आला आणि मला काय म्हणाला असेल, महेश मला दिसते तुझ्या चेहऱ्यावर तू खूप टेन्शनमध्ये आलेला आहेस, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. तुझं चित्रपट ताराचंद बडजात्या, सूरज बडजात्या असो की आणखीन कोणी असो, सारी दुनिया एक तरफ, मेरा महेश एक तरफ.
आणि मला इतकं बरं वाटलं खरंच. लक्षा आज लक्ष आपल्यात नाही आहे, पण खूप खूप त्याची आठवण येते. मित्र, माझं एक पुस्तक आहे आत्मचरित्र, त्याचं नाव आहे डॅमेट आणि बरंच काही. ते पुस्तक तुम्ही सर्वांनी वाचावं अशी माझी इच्छा आहे, कारण त्या पुस्तकामध्ये एक प्रोत्साहन आहे, त्यामध्ये एक ऊर्जा निर्माण होते. मला कळते का आपण नेहमीच आपल्याला यश मिळते असं नाही. मला सुद्धा यश मिळालं. यश कसं असते, यश मिळताना आपण खूप मेहनत घेतो, आपल्याला खूप आपल्याला यश मिळते, मान्य आहे. पण ते मोठं यश मिळाल्यानंतर जर तुम्हाला फार मोठं अपयश मिळालं तर ते अपयश पचवणं फार मुश्किल असते. आणि ते अपयश कसं पचवायचं हे तुम्ही पुस्तक वाचा, जी माझं पुस्तक वाचा, डॅमेट आणि बरंच काही. मला कळेल का मी एका यशाच्या शिखरावर असताना माझ्या मनाला एक दुर्बुद्धी सुचली, विनाशकाळे विपरीत बुद्धी. मी एक चित्रपट केला लो मैं आ गया हिंदी, आणि तो अजिबात चालला नाही. लोकांनी त्याला अक्षरशः नाकारला आणि माझं फार मोठं नुकसान झालं आणि मी हिमालयावरून एकदम जमिनीच्या खाली गेलो. पण हिंमत नाही हरली, कारण धडाकेबाजमध्ये माझं वाक्य आहे, जागू दे तुझ्यातली आत्मशक्ती तीच खरी जादू, बाकी सारा मनाचा खेळ. ज्याचे असते ध्येय अचूक तोच दीपू शकेल जगाला आज होऊन खरा धडाकेबाज. <laughs> तेव्हा मित्र, मी शेळके परिवारांचं अभिनंदन करतो. त्यांनी इतकी सुंदर इन्स्टिट्यूट काढलेली आहे, मला इथे येण्याची संधी दिली, त्यांचे आभार मानतो. आणि तुम्हा सर्वांना तुमच्या पुढच्या आयुष्यात यश देतो. Yes, you must succeed and you will succeed. God bless you. Thank you.